स्थगन प्रस्तावावर बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी चर्चेमध्ये सहभाग घेत भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र लादायचा नाही. याबाबत शासनाची स्पष्ट भूमिका आहे. banty patil यांच्यासोबत kolhapur विमानतळावर शेतकरी प्रतीक्षा करत होते, तेव्हा ते शेतकरी या मार्गाला विरोध करत नव्हते. त्यांनी सह्यांचे निवेदन आम्हाला दिला आहे. त्यामध्ये एकही सही खोटी असली तरी त्यांनी कारवाई करावी असे सांगितल्याचे ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केल्यानंतर आंदोलनात सहभागी होऊन विधानपरिषदेत पोहोचलेले आमदार satej patil यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांनी त्यांची बाजू मांडली आहे. हा मार्ग नागपूर रत्नागिरी महामार्गाला जोडू शकतो, पण तो आधीच रस्ता असल्याचे ते म्हणाले. थोडा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आज महाराष्ट्रामधील शेतकरी आझाद मैदान जमले आहेत. त्यांची संख्या थोडी असली तरी त्यामधील पाच पन्नास शेतकऱ्यांना बोलवून मुख्यमंत्र्यांनी त्यांची भूमिका समजावून घेतली पाहिजे, अशी विनंती पाटील यांनी केली. ज्यांनी तुम्हाला परवानगी दिली आहे तेच पहिले विरोध करत होते, त्यामुळे याचा फेरविचार करावा आणि ज्यांनी सह्यांचे निवेदन दिले आहे ते निवेदन आमच्याकडे द्यावे अशी मागणी पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.